प्रकट होतात. अगदी कोणतं काम आहे हे साहेबांनी कधीच पाहिलं नाही. फक्त विद्यार्थी प्रेरणा आणि आदर्श व्यक्तिमत्व आदरणीय रंगराव बर्गे साहेब यांच्या जोरदार टाळ्या, कारण स्वतः अतिशय छान पद्धतीनं फेटा साहेब निर्मित आहे. खूप खूप धन्यवाद साहेब आपल्याला.
धन्यवाद.
आणि शिवरतन फाउंडेशन यांच्या वतीनं जी चित्रकला स्पर्धा संपन्न झाली याच्यामध्ये सहा विद्यार्थ्यांनी पळमध्ये सहभाग घेतला. तीनशे ऐंशी मुलांच्या मुलांनी सहभाग घेतला होता साहेब कोल्हापूर जिल्ह्यातील. आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीने चित्र त्यावेळेस रेखाटन केले. तर या शाळेतल्या आमच्या गोगवे शाळेतील सहा मुलांनी सहभाग घेतला. या सर्वांचं मी शाळेच्या वतीनं खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो. बाळा, तुम्हाला सांगतो की ही शाळा अगदी जून किंवा एकतीस ऑगस्ट आणि या सगळ्या प्रक्रियेतनं बघितलं तर तेवीस पट आहे. आणि क्रीडा स्पर्धेमध्ये साहेब तुम्हाला सांगायचं झालं तर आमच्या मुलांनी चांगली कामगिरी बजावली. लहान मुलं पहिली पहिलीच खेळवली नाही, दुसरीच खेळवली, तिसरीच खेळवली, चौथीच मुलं खेळवली आणि काय झाले की सहभाग चांगल्या पद्धतीने घेतला आहे. आणि विशेष म्हणजे उपांत्य
त्या पाचवी असतात आणि त्यामुळे
चार आहेत आपल्या त्या त्या
त्या शाळेच्या
शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे साहेब बसवलेले आहेत. या गावानं पालकांनी खूप मोठी मदत केलेली आहे साहेब शाळेला. आणि हे सीसीटीव्ही कॅमेरे त्याच पद्धतीनं बाहेरचे जे नाव आहे ते हे आम्ही सर्वांनी शाळेच्या वतीनं म्हणजे बसवलेले तयारही केलेलं आहे. त्याचे कुठल्याही प्रकारचा निधी उपलब्ध नाही आहे. व्हिडिओ स्पर्धा निर्मिती स्पर्धेमध्ये या की या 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 मान्य धोंडराम पाटील नेहमीच आम्हाला मदत करणारे व्यक्तिमत्व आहे, या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचंही शाळेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. मान्य धोंडराम पाटील. या ठिकाणी सर्वच विद्यार्थ्यांचा सन्मान साहेबांच्या हस्ते होणार आहे. तत्पूर्वी ज्यांनी केंद्रामध्ये त्याच पद्धतीनं प्रावीण्य म्हणून प्राप्त पदक प्राप्त केले यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. इयत्ता दुसरीची विद्यार्थी संभाई अमोल पाटील या विद्यार्थ्यांनी पुढे यायचं आहे. समृद्धी प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये या विद्यार्थिनींना केंद्रात तृतीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. त्याचा पहिली केंद्र हा कार्यक्रम आहे. हे व्याज
मुद्दाम देऊ चांगलं.
टीव्ही
मुद्दाम देऊ नका.
मुद्दल एक मे दिवशी देणार.
मुद्दाम जास्त काढा त्यांची सर किंवा काय असं काढा, चांगलं काढलं सर काढा सर.
मुद्दल तुम्हाला मी माननीय केंद्रप्रमुख रंगराव बर्गे साहेब आणि सर्व व्यवस्थापन समिती मान्यवर यांना विनंती करतो की तुमच्या शुभ हस्ते व्यास प्रदान सोहळा संपन्न होईल. साहेब बाळा.
या या सर.
एक एक पॉईंट पाच टक्के व्याजदर आहे आणि आपल्या शुभ हस्ते, शाळा व्यवस्थापन समिती यांच्या शुभ हस्ते हे व्याज या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रदान करण्यात येणार आहे. जोरदार टाळ्या वाजवूया आपल्यासाठी. हे जे पासबुक आहे गोगवे स्टुडंट बँक, हे पासबुक आहे, तुम्हाला दाखवते, पासबुक पण आहे. विद्यार्थ्यांनी तेरा विद्यार्थी जाहीरनामा झालेले आहेत. या विद्यार्थ्यांना जरा या बचत पासबुक, बचत पासबुक देत असताना विद्यार्थ्यांना बचतीची आवड निर्माण व्हावी आणि विद्यार्थ्यांनी बचत केली पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही बचत बँक.